चिखलीकर पाटील साहेब यांचे पुत्र प्रवीण पाटील चिखलीकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे खूप आभार मानतो या ठिकाणी. तसेच छत्रपती धुमाळ साहेब ह्या ठिकाणी उपस्थित आहेत मंचावरती. सतीशजी निखातेजी आहेत, नामदेव बुद्धेजी आहेत, मोरे कांबळेजी आहेत, नरेंद्र गायकवाडजी आहेत, चांदू जाधव आहेत, भागवत राठोडजी आहेत. समस्त मंडळीनो, ह्या ठिकाणी आमची सपना खरात या ठिकाणी गायिका आलेली आहे अकोल्यावरनं. तसेच मंजुषा शिंदे हेही पुण्यावरून आलेले आहे आणि सीमाताई पाटील आणि जाले मोरेजी हेही मुंबईवरनं ह्या ठिकाणी आलेले आहेत. ह्या मुद्दाम आपल्या लोहा कंधारला आपल्या समाजाला भेटण्यासाठी. खरं म्हणजे मित्रांनो, खूप दिवस झालं मी लोहा कंधारमध्ये आलो नाही, त्याबद्दल क्षमा असावी. कारण माझी कमी आदरणीय चिखलीकर पाटील साहेबांनी या ठिकाणी काढलेली आहे. ह्या लोकसभेला लढत असताना या लोहा कंधारमध्ये कुणाचीही ओळख नसताना, कार्यकर्त्याची सिंगल ओळख नसताना मला जेव्हा लातूर लोकसभेचं तिकीट मिळालं त्यावेळेस चिखलीकर साहेबांची माझी मुंबईला भेट झाली होती आणि त्या ठिकाणी आदरणीय माजी आमदार तिकडं आता जे आपले महत्त्वाचे आहेत विनायकरावजी पाटील साहेबांच्या माध्यमातून साहेबांच्या त्यांची ओळख झाली आणि साहेबांना वाटलं त्या ठिकाणी की नक्कीच पुढच्या वेळेस आपण शृंगारे साहेब जर खासदारकीला उभा असतील तर नक्की आपण शृंगारे साहेबाला मदत करू. आणि त्याचे मी ह्या ठिकाणी मुद्दाम खूप आभार मानतो पहिल्यांदा की जेव्हा लोकसभेला मला तिकीट मिळालं तेव्हा त्यांनी मला या लोहा कंधार तालुक्यात लोकसभेला सगळ्यात महाराष्ट्र आपले सगळ्यात जर जिल्ह्यात जर कुणी या ठिकाणी लीड दिली असेल तर लोहा कंधारने लीड दिली आदरणीय चिखलीकर पाटील साहेबांच्यामुळं आणि आपल्यामुळं जो सगळ्यांनी मला ह्या ठिकाणी मतदान केला, जो मतदानरूपी आशीर्वाद दिला या ठिकाणी आणि मी तुमच्यासमोर खासदार म्हणून उभा आहे, त्याचा मला गर्व वाटतो. आदरणीय चिखलीकर साहेबांचाही गर्व वाटतो या ठिकाणी, आपल्याही समाजाचा मला गर्व वाटतो. आज बौद्ध धम्म परिषदेच्या माध्यमातून मला हेच सांगायचे आपल्याला, आम्ही कितीतरी जरी भाषणं केली, कितीतरी आम्ही तुम्हाला भाषणामधून सांगायचं ज्ञान जरी दिलं, ज्या आमच्या बहिणी माता भगिनी या ठिकाणी मनुष्य आलेले, सपना आलेले, तसेच आमची सीमाताई आलेले, ह्यांच्या माध्यमातून जे प्रबोधन जसं पाहिजे तसं समाजाला आमच्या 10 भाषणां त्याची एक गाणं ह्याच्यामधून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बुद्ध या ठिकाणी मांडतात. आज ह्या बौद्ध धर्म परिषदेचंच कारण आहे, आपली तुमची ओळख व्हावी, आपला समाज काय परिस्थितीमध्ये आहे ह्याबद्दलही आपल्याकडून काही गोष्टी जाणून घेण्यासाठी, आपला समाजाशी डायरेक्ट संबंध जोडण्यासाठी ह्या ठिकाणी आपल्यासमोर ह्या कार्यक्रमाद्वारे आपण सगळे एकत्रित होऊया आणि ह्या कार्यक्रमाद्वारे आपली ओळख होईल, सगळ्यांची ओळख होईल हा उद्देश होता. धम्माचा प्रसार झाला पाहिजे का? 100% झाला पाहिजे. ज्याला बाबासाहेबांना आपल्याला शांतीचा संदेश दिला, असा धम्म दिला आपल्याला, ज्या धम्मामध्ये मानवाला मानवतेप्रमाणे जगण्याचा जो अधिकार आहे, त्या बुद्धाचा असा धर्म जो भारतीय वंशाचा तो धर्म आपल्या त्यांनी आपल्याला देऊन गेला. त्याबद्दल मी आज या ठिकाणी खासदार आहे, फक्त बाबासाहेबाच्या संविधानामुळे आहे. अगर संविधान नहीं होता तो हम MP नहीं बनते, हम खासदार नहीं बनते और चिखलीकर पाटिल साहब भी यहाँ पे MP नहीं बन सके, खासदार नहीं बन सकते, क्योंकि पहले क्या राजा का पुत्र राजा का पुत्र ही ये गद्दी पे पर बैठ जाता था. और जो संविधान के वास्ते आम्ही लोक आज ह्या मंचावर आहोत, जे बाबाच्या संविधानामुळं आज तुमच्या आमच्या समोर आलेलो आहोत, त्यामुळं बाबासाहेबांचे जेवढे उपकार मानावे सगळं मानवजातीवर त्यांचे उपकार आपल्यावर आहेत. बऱ्याच लोकांना माहीत नव्हतं, आताच म्हणाले की वा मी खासदार साहेबाला बघायला आलो होतो. मी तुमच्या, मी असा काय वेगळा बिगळा नाही, मी हाडामासाचा हा माणूस आहे. आणि ज्या बाबासाहेबांनं काहीतरी समाजाचं देणं असतं, जेव्हा आपला माणूस शिकला जातो, समाजात खूप अपेक्षा असतात की जेव्हा आपला माणूस शिकला जातो, मोठा झाला असतो, संविधान आपल्या संसदेत जातो किंवा आमदार होतो, त्याच्याकडून निश्चितच आपल्या खूप अपेक्षा असतात. त्यांना आपल्या समाजाचं कल्याण केलं पाहिजे, आपल्या समाजावर लक्ष दिलं पाहिजे आणि आपला माणूस आज लोकसभेत किंवा विधानसभेत पाठवलं पाहिजे.
एवढंच ह्या ठिकाणी मी जो आपल्यासाठी काम करेल, जो आपल्या मताशी चांगला राहील, जो आपल्याशी आपले हे दुःख सुख दुःख जो वाटून घेणारा जो मनुष्य असेल त्याच्या पाठीशी आपण जरूर उभा राहू. तो कोणत्या जातीचा, कोणत्या समाजाचा, कोणाचा, ते अजिबात जातीभेद करू नये. कारण देशाचे अनेक तुकडे झालेले आहेत ह्या जातीभेदामुळं आणि परत आम्हाला देशाचे तुकडे होऊ द्यायचे नाहीत. म्हणून आम्हाला एक सामाजिक समरसता, एक सामाजिकमध्ये न्याय, सगळे आपण एका आईचे लेकरं आहोत. इथं फक्त दोनच जाती आहेत, एक स्त्री आणि पुरुष, ह्या दोनच जाती आहेत. जर भारताला अखंड ठेवायचं असेल तर ही जातीपातीचं पूर्ण जातीपाती नष्ट केल्या पाहिजेत मला असं वाटतं. आणि सगळेजण आपण भारताला सुरक्षित ठेवलं पाहिजे, भारतासाठी काम केलं पाहिजे, देशाबद्दल अभिमान पाहिजे, देशाबद्दल आपल्याला स्वाभिमान राहिला पाहिजे. हा देश जगला, हा राष्ट्र टिकलं तर आपण टिकू. एवढंच मला ह्या धम्मपरिषदेच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे. आणि परत आपली भेटच होणारच आहे, परंतु जास्त भाषणाचा हा कार्यक्रम नाही. आपण भीमगीता ऐकायला आलात, आपण जरूर भीमगीताचा स्वागत आपला स्वाद घ्यावा. नंतर मी येईन परत परत. चिखलीकर पाटील साहेब मला नक्कीच बोलवतील परत, प्रवीण पाटीलजी, आणि मी नक्की नक्की येत जाईन. तुम्ही जेव्हा जेव्हा बोलाल त्या त्यावेळेस मी येईन. समाजाचे दुःख सुख नक्की आपल्याला सांगेन, त्याच्या व्यथा माथा जी काय असेल आपल्याजवळ नक्कीच मी सांगेन. मला तर आपण ह्या समाजाकडे, ही गरीब समाज आहे, हा गरीब समाजाला आपण नक्कीच ह्या ठिकाणी न्याय द्यावा, माझी अपेक्षा एवढीच आहे. ह्या समाजाला आपण इकडे दाते आहात, ह्या समाजाचं संरक्षण करण्याचं आपलं काम आहे. मी खूप लांब राहतो इथून, लातूरला राहतो, माझी मुंबईला माझी फॅमिली राहते, मुंबई सेटल आहे मी. जेव्हा जेव्हा येतो त्या त्या ठिकाणी, काल मुंबईवरून येत असताना मी डायरेक्ट दिल्लीवरला आलो, दिल्लीवरनं मुंबईला आलो, मुंबईवरनं पुण्याला आलो, पुण्याला एक लग्न लावलं, पुण्यावरनं रात्री 10 वाजता रिटर्न कोल्हापूरला गेलो, कोल्हापूरहून सांगली ह्याला गेलो, रत्नागिरीला गेलो, रत्नागिरीवरून रात्री रिटर्न बॅक टू आत्ता मुंबईला आपलं लातूरला आलो. एवढा मोठा 1300 किलोमीटरचा प्रवास मी एका दिवसामध्ये केलेला आहे. फक्त ह्या धम्म परिषदेला आलो आहे. मी येणार नव्हतो, मी दिल्लीमध्ये राहणार होतो तुमची आमची भेट होण्यासाठी. आणि सीमाताईचं गाणं आणि आपल्या मंजुषाचं गाणं आणि आपल्या सपनाचं ताईचं गाणं ऐकण्यासाठी खरं म्हणजे दिल्लीवरनं ह्या ठिकाणी मी ह्या ठिकाणी आलेलो आहे.
तुम्ही असंच एक जागृत करत जा, समाजाला ज्ञान द्या. जाती जातीमध्ये भेदभाव जो आहे तो कमी करण्यासाठी चांगले गाणे म्हणा, चांगले संवाद साधा, कुणा जातीपातीवर टीका करू नका. छत्रपती शिवाजी महाराज सांगितलं पाहिजे आपल्याला, अहिल्यादेवी होळकर सांगितलं पाहिजे आपल्याला, झाशीची राणी सांगितलं पाहिजे आपल्याला, छत्रपती शिवाजी महाराज सांगितलं पाहिजे आपल्याला, आपल्याला महात्मा फुले सांगितले पाहिजेत. मला तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत. नक्कीच आपण ह्या जाती जातीला भेद आपल्या गाण्यातून, आपल्या वाणीतून नक्कीच मिटवाल. त्या ठिकाणी मला सांगायचं आहे, गायकवाड साहेब, काय थोड्या थोड्या चुका होतात हे नवखेत, आपण सांभाळून घ्यावं आमच्या तिकडे आपले लोकांना, कारण कधी कधी होतं यांच्याकडून मिस्टेक. चिखलीकर साहेबाबत आदर आहे त्यांना, काय त्यांना काही थोड्याशा गोष्टी आल्या असतील म्हणून बोलले त्याच्या ओघामध्ये, पण मला माहिती आहे सगळ्या समाजानं मला इथं मतदान दिलेलं आहे, सगळ्या समाजानं, आमच्या समाजानं दिलेलं आहे, ओपनच्या समाजानं दिलेलं आहे. मी कधी जातीभेद करत नाही चिखलीकर साहेब. माझ्याकडे कुणी जरी आला तर मी कुण्या जातीचा आहे, कुण्या पंथाचा आहे, मी कधीच विचारत नाही. मनुष्य एकच जात आहे आणि त्याचे प्रॉब्लेम काय असतात तेवढं सोडण्याचं मी काम त्या ठिकाणी करत असतो. अशीच संधी परत जर आपल्या माध्यमातून आम्हाला मिळाली तर नक्कीच पुढचे 5 वर्ष मी तुम्हाला असं वाऱ्यावर सोडणार नाही. आदरणीय चिखलीकर पाटील साहेब आणि प्रवीण पाटील साहेब, आमचे धुतमल साहेब आणि सगळ्या मंचावरचे, आम्ही तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही एवढंच सांगतो. नौका होतो, कळाय वेळ लागला, आपली भेट व्हायला वेळ लागला, खासदारकी कळायलाही वेळ लागला, मध्ये मध्ये करोना होता 2 वर्ष, ह्या सगळ्या गोष्टी कळत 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 आता कळालंय. खरं म्हणजे मी आपल्यापासून खूप लांब गेलो होतो, 40 वर्ष मी नव्हतोच आपल्या एरियामध्ये. हे फक्त वर्षाला आईवडिलाला भेटायला यायचं लातूरला, आणि समाजाची परिस्थिती काय मला माहिती नव्हती. मी तुमच्यासारखा सुटाबुटात राहत होतो, तुमच्यासारखा सुटाबुटात राहत होतो, परंतु इथं आल्यानंतर मला कोणी म्हणाल का हो खासदार आहे म्हणून? माझं शर्ट बघा, ते पिवळं आहे, इथं लागलंय, हे पॅन्ट बघा तुमच्यासारखी साधी आहे. मी का राहतो असा? सगळं काय आहे माझ्याकडं, काहीच कमी नाही मला. कुणामुळं? फक्त बाबासाहेबामुळं. माझा पाहिजे ती गाडी माझ्याकडं आहे, जे गाडी मोदी साहेब वापरत तीही माझ्याकडे गाडी आहे. नाही, खोट सत्य बोलतोय, माझ्या कष्टाचे, माझ्या मेहनतीचं आहे. मी इथं आपल्या मतदारसंघात कुणी जर मला 1 रुपया खाल्ला असेल, चिखलीकर साहेब म्हणत असते, कुणा चहा पिला असेल, मी त्याचा गुलाम होईन. मी कधी असलं मला पटत नाही, माझ्या आयुष्य मला ही जमलंही नाही आयुष्यामध्ये. द्यायचं माहीत आहे मला, मला घ्यायचं माहीत नाही ताई. मी देणारा माणूस आहे आणि आपला समाज हा देणारा पाहिजे, घेणारा नाही पाहिजे.
आपली देणारी जी जात बनली पाहिजे, घेणारं आपलं का आता घ्यायचं बंद करा. किती दिवस घेणार आहात? बाबासाहेब संविधान दिलं, शिकायला तुम्हाला भरपूर दिले नाही. शिकल्यामुळं आज मी कुठल्या कुठे गेलो, खासदार झालो. फक्त सगळ्याशी गोड बोला, जिभेवर साखर ठेवा, डोक्यावर बर्फ ठेवा, सगळं सक्सेस आहे. मेहनतीवर लक्ष राहिलं पाहिजे. आपला निशाणा फक्त अर्जुनाचा निशाणा कशावर होता? त्या माशाच्या डोळ्यावर होता, तीरावर होता. तसं आपलं लक्ष पण त्या शिक्षणावर राहिलं पाहिजे. मला IPS किंवा MPSC, IPS किंवा कलेक्टर, डॉक्टर मोठ्या मोठ्या पदावर गेलं पाहिजे. आपला असा प्रत्येकानं निशाणा जर ठेवला तर नक्की ह्या जगामध्ये कुठे गेला तरी तुम्ही सक्सेस व्हाल, एवढंच मला ह्या ठिकाणी सांगायचं आहे. आणि माझे दोन शब्द थांबवतो. सगळ्याला मला जय भीम म्हणतो. आणि सगळ्यांचे मंचावर सगळे आलेले आहेत, सगळे आपण सगळेजण आता राठोड साहेब आहेत, तिथं बरेचसे आहेत, आमचे गायकवाड साहेब आहेत या ठिकाणी, त्यांची आपल्या बाबासाहेब पाटील आलेत, आमचे श्रीकांतजी आलेत, ह्या सगळ्यांचं मी ह्या ठिकाणी आभार मानतो. कुणाचं नाव घेऊ शकलो नसेल, चुकलं असेल मी, आपले सगळ्यांचे मी ह्या ठिकाणी आभार मानतो. आपण ह्या ठिकाणी आलात, बघितलाच मला आता म्हणलं की मला बघायला आले काय, मी काय बी हां तुमच्यासारखाच आहे ना मी. तुम्ही असं राहता पण मी असं राहतो. तुमची परिस्थिती सुधारल्याशिवाय मी नाही राहणार, कोट फिट नाही घालणार, जॅकेट कोट नाही घालणार. बस एवढंच मला आपल्याला सांगायचं आहे उद्देशानं. आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय भीम.
चला, धन्यवाद साहेब. यानंतर सिनेतारका सीमा पाटील आणि जावली मोरे यांना नम्र सूचना आली. यांनी आपल्या शहरी जलशाला सुरुवात करावी. कुठं आहे जावली मोरे? हा? हा.
Hello hello hello, check test, hello hello, sound दादा, हॅलो हॅलो चेक, हा माईक पहा, hello check check test, hello hello, sound वाढवा, hello hello hello, check test, hello hello, Vishal तुझं चेक कर.
Hello hello check, hello
hello.
Hello check test, hello hello 1 2 3 hello.
दादा ब्लॅक लाव.
Hello check check test, hello hello 1 2 3 hello hello. Hello check test, hello hello. भव्य धम्म परिषद लोहा या ठिकाणी तुम्हा आम्हा सर्वांचे आदरणीय खासदार, ज्यांचं राजकारण कमी समाजकारणामध्ये तळागाळात घराघरात पोहोचलेले असे श्रद्धावान उपासक, आम्हा कलावंतांवर नितांत प्रेम करणारे आदरणीय सुधाकरजी शृंगारे साहेब यांच्या भव्य अशा संकल्पनेतून गेल्या महिन्यापासून अनेक ठिकाणी भव्य दिव्य अशा बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन केलं गेलं.